राज्यात एक हजार सतरा पब्लिक प्रॉसिक्युटर्स काम करत आहेत नवीन क्रिमिनल कायदा लागू झाला आहे गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून यामुळे न्यायदान यंत्रणेवर मोठा भार पडतो त्यामुळे कुशल सरकारी वकिलांची आज आवश्यकता आहे न्यायदान यंत्रणेतील सरकारी वकील अविभाज्य भाग आहेत ते न्यायदानाच्या इतर घटकांबरोबर समन्वयाने चालले तरच संपूर्ण व्यवस्था नीट चालेल असं मत राज्याच्या अभियोजन संचालनालयाचे संचालक अशोक कुमार भिलारे यांनी व्यक्त केलं आहे नरे येथील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सरकारी वकील होण्याकरता परीक्षा तयारी प्रशिक्षण आणि संशोधनासाठी केंद्राचे उद्घाटन कोरेगाव पार्क येथील हॉटेल ओ मध्ये आयोजित कार्यक्रमात झाले यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरु डॉक्टर पराग काळकर एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर आर एम चिटणीस इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधव उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दुल जाधवर खजिनदार सुरेखा जाधवर डॉक्टर सपना देव आदी उपस्थित होते कार्यक्रमात याविषयीच्या माहिती पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले यावेळी अभियोजन संचालनालया च्या पुणे विभागाच्या उपसंचालक रश्मी नरवाडकर कोल्हापूरच्या सहाय्यक संचालक ममता पाटील पुण्याच्या सहाय्यक संचालक सुप्रिया मोरे देसाई साताऱ्याच्या सहाय्यक संचालक वैष्णवी पाटील सोलापूरचे सहाय्यक संचालक आनंद नरखेडकर अहिल्यानगरच्या सहाय्यक संचालक संगीता ढगे आदी मान्यवर उपस्थित होते त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला सरकारी वकील होण्याच्या दृष्टीने आवश्यक बाबींविषयी व प्रशिक्षणाच्या विषयावर सर्व मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले अशोक कुमार भिलारे म्हणाले योग्य न्यायासाठी सरकारी पक्षाने स्वतःची बाजू व्यवस्थित मांडली पाहिजे जर असे घडले तरच लोकांना न्याय मिळू शकेल साक्षीदारांशी संवेदनशीलतेने वागणे गरजेचे आहे न्याय मिळवण्यासाठी साक्षीदार हा महत्त्वाचा दुवा आहे आणि त्यांच्याशी सहवेदना व समजूतेने वागणे आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं डॉक्टर पराग काळकर म्हणाले न्याय प्रक्रियेत सरकारी वकिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यांच्यावर मोठी जबाबदारी असते डॉक्टर आर एम चिटणीस म्हणाले सरकारी वकील होणे म्हणजे केवळ एक नोकरी नव्हे तर ती एक मोठी जबाबदारी आहे कायद्याचे राज्य प्रस्थापित करणे आणि न्याय नीतिमत्तेने होणे ही त्यामागची भूमिका आहे ॲडव्होकेट शार्दूल जाधव म्हणाले संपूर्ण भारतात प्रथमच सर्व सरकारी वकिलांसाठी आयोजित करण्यात आलेला हा एकमेव कार्यक्रम असेल सरकारी वकिलांकडून समाजाच्या खालच्या स्तरावर राहणाऱ्या वाड्या वास्त्या तांड्यावरील गरीब वंचित लोकांसाठी न्याय मिळवण्यासाठी अपेक्षा असते परंतु आजही पब्लिक प्रॉसिक्युटर होण्याचे स्वप्न कोणी बघत नाही ही परिस्थिती बदलण्यासाठी सरकारी वकील घडवण्याचे शिवधनुष्य आम्ही उचलले आहे स्टेट हा शब्द येतो आरोपीच्या अगोदर स्टेट अगेन्स्ट स्वाईन सो मी स्टेट आणि मग त्या अर्थानं ज्यावेळेस तो फिर्याद देतो इन्व्हेस्टिगेटर त्याचं इन्व्हेस्टिगेशन करतो आणि इन्व्हेस्टिगेटरचा ज्यावेळेस रोल संपतो आणि तुमच्याकडे येतं मॅटर कोर्टामध्ये तर त्याला संवेदनशीलतेनं साक्षीदारांना आपण वागवलं पाहिजे माझं कोणीतरी आहे न्यायाधीश हा नंतरचा विषय असतो कारण त्याला समन्स काढलेलं असतं था पोलिसांनी आणि तो पोलिसांनी काढल्यानंतर तो येतो तुमच्याकडं आणि ज्यावेळेस तो तुमच्याकडे येतो तर आपण आपण जरूर बरेच वेळा काम जास्त असतं कार्यबहुल्य असतं त्रागा होत असतो पण जरा बस तिकडं त्याच्यावर जर आपण खेकसलो तर तो तिथं त्याचं नैतिक डिस्करेज होत असतं होत असतं त्यामुळं आपण सगळ्यांना संवेदनशीलतेनं हे प्रकरण हे करा आणि मला आप... नमस्कार मी डॉक्टर पराग काळकर कुलगुरू सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे एक अभिनव संस्थेची स्थापना आज इथं केली गेली ज्याच्यामध्ये सेंटर फॉर पब्लिक प्रॉसिक्युटर एंट्रन्स एक्झाम ट्रेनिंग अँड रिसर्च असं संस्थेचं नामकरण केलं आहे यामध्ये सरकारी वकील म्हणून ज्यांना काम करायचं आहे अशांसाठी प्रवेश परीक्षेपासून प्रशिक्षण आणि संशोधनाची एक वेगळी शाखा त्यांनी निवडली आहे आणि त्यासाठी आजचा एक उत्तम कार्यक्रम पार पडला आहे की ज्यामध्ये ने वेगवेगळ्या क्षेत्रातले जवळून सव्वाशेहून अधिक पब्लिक प्रॉसिक्युटर आणि वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना इथं आमंत्रित केलं होतं निश्चितपणे कायदा सुव्यवस्था राखणे सरकारची बाजू न्यायालयामध्ये मांडणे अशा अनेक गोष्टींसाठी या अभ्यासक्रमामध्ये प्रशिक्षित विद्यार्थ्यांचा निश्चितपणे उपयोग होणार आहे मी या उपक्रमाला संस्थेला आणि अभ्यासक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो नमस्कार मी डॉक्टर रविकुमार चिटणीस एम आय टी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी पुणे याचा कुलगुरू आहे आज ओ हॉटेल कोरेगाव पार्क पुणे येथे डॉक्टर सुधाकरराव जाधवर आणि ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्या लॉ कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय परिषद जेवढे पब्लिक प्रॉसिक्युटर्स म्हणजे सरकारी वकील किंवा गव्हर्मेंट लीडर्स आहेत यांची इथे होत आहे तसेच जाधवर लॉ कॉलेज यांनी आज दहा महिन्याचा एक पब्लिक प्रॉसिक्युटरसाठी ट्रेनिंग अँड रिसर्च प्रोग्रॅम आखलेला आहे त्याचं उद्घाटन आहे महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम अशा प्रकारचा ट्रेनिंग कोर्स सुरू होत आहे त्याबद्दल त्याला आमच्याकडून शुभेच्छा तसेच ही जी परिषद आहे ह्याच्यासोबतमध्ये सुद्धा जी डेलिब्रेशन्स होणार आहेत ही महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या संपूर्ण देशामध्ये प्रथम होत आहेत सुधाकरराव जाधवर आणि त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधवर यांनी हा एक नवीन इनिशिएटिव्ह घेतला याचा फायदा काय तर जे लॉयर्स आहेत त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर होण्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम किंवा जी परीक्षा द्यायला लागते ती परीक्षा थोडीशी अवघड असते आणि त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी कुठलीही मदत आत्ता उपलब्ध नाही आहे महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून हा जो कोर्स आहे हा महाराष्ट्रामधला सर्वप्रथम कोर्स कदाचित देशामधलासुद्धा सर्वप्रथम कोर्स असेल त्यामुळे महाराष्ट्रातील युवकांना जे लॉ फील्डमध्ये प्रॅक्टिस आहेत लॉयर म्हणून किंवा जे आत्ता एल एल बी किंवा बी बी एल एल बी किंवा बी ए एल एल बी किंवा एल एल एम आहेत त्या सर्वांना हा जर सायमलटेनियसली कोर्स केला तर त्यांना पब्लिक प्रॉसिक्युटर जी आ, लीगल सिस्टीममध्ये ज्युडिशियल सिस्टीममध्ये इक्वेलन्ट टू फर्स्ट लेवल ऑफ जज आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रवेश करण्यास फायदा होईल आणि एक सरकारी एम्प्लॉयमेंट मिळेल आणि सर्व सुविधा त्यांना मिळतील या कोर्सचा दुसरा फायदा मी असा बघतो आहे की त्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग मिळणार आहे तिसरा फायदा असा आहे की विविध ॲक्ट जे आहेत तर त्या ॲक्टच्या अनुषंगाने ज्यावेळेला एखादी केस उभी राहते तर त्या कॅश केसची डॉक्युमेंटेशन कशी करता येईल सरकारी वकील म्हणून आणि त्याचे एव्हिडन्सेस लागतात अन्यथा केस उद्या कोर्टात गेल्यावर यू टर्न घेऊ शकते जर सफिशंट एव्हिडन्स नसतील तर या दोन्ही सुविधा ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आपल्याला इथे देत आहेत मी सर्व युवकांना महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर असं आवाहन करीन की आपण या कोर्समध्ये प्रवेश घ्यावा आणि आपलं करिअर जे आहे ते एक स्टेपवर न्यावं धन्यवाद जादोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट हे नेहमीच नवनवीन उपक्रम हे आयोजित करत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून जे आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणावरती कोणी केलं नाही तर पब्लिक प्रॉसिक्युटर त्यांचे ए एन्ट्र्स एक्झाम हे कसे असेल आणि त्याच्यामध्ये हे लोक अॅट्रॅक्ट कसे होतील याच्याबद्दलचा हा कोर्स हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला गृहीत धरून हा मी सुरू केलेला आहे आणि याचा हा सर्वसामान्य विद्यार्थ्यांना फार मोठ्या प्रमाणावरती फायदा होईल कारण याच्याविषयी मार्गदर्शन करणारे केंद्र अत्यंत कमी आहेत आज मला आनंद वाटतो की फार मोठ्या प्रमाणावरती पब्लिक प्रॉसिक्युटर्स संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत